अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात सुद्धा छोटम भोईर हा माकड चाले करण्याचे जे काही प्रयत्न चालू आहेत, तर मी तुम्हाला नेते मंडळीला एवढं सांगू इच्छितो ताई की जे आपले नेते मंडळी कोर कमिटीमध्ये आहेत त्या नेते मंडळीला सांगा की दोन अडीच महिन्यावर ज्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुका हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आल्या असताना कमल ही निशाणी लावून जर भावी आमदार म्हणून असे जर पोस्टर बॅनर जर सोशल media वर जर पाठवत असतील आणि त्याला वेळीच जर कुठे बंधन येत नसेल किंवा त्यांची कुठे पदावर नाही किंवा पक्षात हकालपट्टी होत नसेल तर मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का? कारण पेण विधानसभा मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचे चाळीस हजार मत आहेत, हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये. जर अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये जर असले माकड चाले करत असतील तर ते सुद्धा आम्ही शिवसैनिक खपवून घेतले जाणार नाही. मग आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेला पेण विधानसभा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाला सुद्धा तिथले कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, ते सुद्धा त्या विधानसभामध्ये निवडणूक लढण्यासाठी इच्छा प्रकट केलेली आहे. परंतु आम्ही सबुरीचा सल्ला नेते मंडळी आमच्या दिलेला आहे आणि त्यामुळे आज तुम्ही मंत्रालय लेवलला किंवा सीएम साहेबांकडे किंवा युतीच्या नेते मंडळींकडे चर्चा करत असाल त्यावेळेला जो आमचा ह्या तालुक्याचा प्रश्न आहे आणि जो पेण सुधागड मतदारसंघ प्रश्न आहे तो तुम्ही तिथे उपस्थित करा आणि जे काही माकडचाले करणारे लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे. न पेक्षा जी चाळीस हजार मतं सुधागड पेणमध्ये आहेत ती पनवेलमध्ये आमची ताकद आहे, उरणमध्ये सुद्धा आमची ताकद आहे. मग युतीचा धर्म आम्हीच पाळावा का हे सुद्धा महत्वाचं आहे. काही जी संघटना.